संपूर्ण रामायण – भाग 2, विश्वामित्र आणि सीता स्वयंवर. श्रोत्यांनो, भाग 1 मध्ये आपण पाहिलं की रामांचा जन्म कसा झाला, त्यांनी बालपणीच धर्म आणि कर्तव्याचे संस्कार कसे आत्मसात केले आणि विश्वामित्र ऋषीसोबत ते वनात कसे गेले. आता आपण पुढची कथा ऐकणार आहोत, जिथे रामांचे सामर्थ्य, संयम आणि नियती स्पष्टपणे दिसून येते. राम आणि लक्ष्मण विश्वामित्र ऋषीसोबत वनात प्रवास करत होते. या प्रवासात रामांनी ताडका, मारीच आणि सुबाहू यांचा पराभव केला होता. या घटना दाखवत होत्या की राम हे केवळ राजपुत्र नव्हते, तर धर्माची रक्षा करणारे योद्धे होते. तरीही राम कधीही गर्व करत नव्हते. ते नेहमी ऋषींचे आदेश शांतपणे पाळत होते. एके दिवशी विश्वामित्र ऋषींनी राम आणि लक्ष्मणांना एक दिव्य कथा सांगितली. ही कथा होती अहिल्येची. अहिल्या ही ऋषी गौतमांची पत्नी होती. एका अपराधामुळे तिला शाप मिळाला होता आणि ती दगड बनून राहिली होती. राम तिथे पोहोचले. रामांच्या चरणांचा स्पर्श होताच अहिल्येला शापातून मुक्ती मिळाली. या घटनेतून हे शिकायला मिळतं की राम जिथे जातात तिथे पवित्रता येते. यानंतर विश्वामित्र ऋषींनी राम आणि लक्ष्मणांना मिथिला नगरीकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. मिथिला हे एक विद्वान आणि शांत राज्य होते. या राज्याचा राजा जनक होता. राजा जनक अतिशय साधा, ज्ञानी आणि त्यागी राजा होता. त्यांना राजेपणापेक्षा तत्वज्ञान जास्त प्रिय होते. मिथिलेत पोहोचल्यावर संपूर्ण नगरीत उत्साह दिसत होता, कारण सीतेच्या स्वयंवराची तयारी सुरू होती. सीता ही राजा जनकाची दत्तक मुलगी होती. ती सुंदर होती, पण त्याहून अधिक गुणी होती. ती शांत, संयमी आणि धर्माशी निष्ठावान होती. राजा जनकांनी सीतेच्या विवाहासाठी एक अट ठेवली होती. त्यांच्याकडे भगवान शंकरांनी दिलेले एक विशाल धनुष्य होते. हे धनुष्य इतकं जड होतं की सामान्य माणसाला त्याकडे पाहताही भीती वाटायची. राजा जनकांनी जाहीर केलं होतं की जो राजपुत्र हे शिवधनुष्य उचलून ते वाकवेल त्याच्याशी सीतेचा विवाह होईल. ही बातमी सर्वत्र पसरली. अनेक राजा, महाराजे आणि पराक्रमी योद्धे मिथिलेत आले. सगळ्यांनाच वाटत होतं की आपण हे धनुष्य सहज उचलू, पण वास्तव वेगळंच होतं. एक एक राजा पुढे गेला. कोणी धनुष्य हलवूही शकला नाही. कोणी ते उचलताना अपयशी ठरला. काही राजे लज्जेने खाली पाहू लागले. सभागृहात निराशा पसरली. हे सगळं राम शांतपणे पाहत होते. ते कुठलाही अभिमान न बाळगता ना कुणाला कमी लेखत होते.
शेवटी विश्वामित्र ऋषींनी रामांना पुढे जाण्याची आज्ञा दिली. राम हळूच चालत पुढे गेले. त्यांनी प्रथम धनुष्याला वंदन केलं. नंतर ते अत्यंत सहजतेने धनुष्य उचलू लागले. सगळ्यांच्या डोळ्यांसमोर आश्चर्यकारक दृश्य घडलं. रामांनी धनुष्य उचलून ते वाकवलं आणि वाकवताना ते धनुष्य मोठ्या आवाजासह तुटून पडलं. संपूर्ण सभागृह स्तब्ध झालं. क्षणभर सर्वजण शांत झाले. नंतर आनंदाचा गजर झाला. राजा जनकांच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. त्यांना योग्य वर मिळाल्याचं समाधान वाटलं. सीतेने रामांना वरमाला घातली. हा केवळ विवाह नव्हता, हा धर्म, कर्तव्य आणि नीतिमत्तेचा संगम होता. राम आणि सीतेचा विवाह सर्व देवतांनी आशीर्वाद दिला असं मानलं जातं. यानंतर लक्ष्मणाचा विवाह उर्मिलेशी झाला. भरताचा विवाह मांडवीशी झाला. शत्रुघ्नाचा विवाह श्रुतकीर्तीशी झाला. अशा प्रकारे चारही भावंडांचे विवाह झाले. संपूर्ण मिथिला आनंदात बुडून गेली. या विवाहानंतर एक महत्त्वाची घटना घडली. भगवान परशुराम तेथे आले. त्यांना शिवधनुष्य तुटल्याची बातमी कळली होती. ते रागाने भरलेले होते. त्यांनी रामांची परीक्षा घेतली. रामांनी अतिशय संयमाने परशुरामांच्या प्रश्नांना उत्तर दिली. त्यांनी नम्रपणे आपली ताकद दाखवली. परशुरामांना कळलं की राम सामान्य नाहीत. त्यांनी रामांना आशीर्वाद दिला आणि तेथून निघून गेले. या घटनेतून हे शिकायला मिळतं की राम केवळ बलवान नव्हते, तर ते अत्यंत संयमी आणि नम्रही होते. यानंतर राम, सीता, लक्ष्मण आणि इतर सगळे अयोध्येला परतण्यासाठी निघाले. अयोध्येत परत येताना सगळ्यांच्या मनात आनंद होता. सर्वांना वाटत होतं की आता रामांचा राज्याभिषेक लवकरच होईल. पण नियतीनं काही वेगळंच ठरवलं होतं. याच इथं भाग 2 समाप्त होतो. पुढे रामायण एका दुःखद वळणावर जाणार आहे.